नमस्कार मित्रांनो, आज मी चाळीस वर्षापासून मी प्रॅक्टिस करीत आहे आणि माझ्या निदर्शनास असं आढळून आलेलं आहे की आजच्या स्थितीमध्ये एक्स्ट्रा मॅरिटल रिलेशन जास्त वाढल्यामुळं आज बऱ्याच लोकांना viagraसारखे औषधांची गरज पडते आणि त्याची ते सवय लावून बसतात. आणि याच विषयावर आज मी तुम्हाला सायंटिफिक इन्फॉर्मेशन द्यायचा प्रयत्न करीत आहे. मी आहे doctor Umesh, as a clinical sexologist म्हणून गेल्या चाळीस वर्षापासून मी सातत्याने तुम्हाला मार्गदर्शन करीत आहे. मित्रांनो, खरोखर माझे मराठी व्हिडिओ तुम्हाला आवडत असतील तर नक्की लाईक करा, शेअर करा. आपल्या मराठी बांधवापर्यंत पोहोचण्यासाठी माझ्या मराठी यूट्यूब चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. तर मित्रांनो, आजच्या परिस्थितीत माझ्याकडे जेव्हा पेशंट येतात की खूपच यंग एजमध्ये ते viagraसारख्या औषधांचं सेवन करतात. एक तर मित्राच्या सल्ल्यानुसार किंवा केमिस्टच्या सल्ल्यानुसार ते औषधी घेत असतात. आणि औषधी का बरं घेतात की कुठं न कुठं त्यांचे एक्स्ट्रा मॅरिटल असतात किंवा प्री मॅरिटल रिलेशन असतात आणि आपल्या पार्टनरला खुश करण्यासाठी दोन ते तीन वेळा सेक्च्युअल ॲक्टिव्हिटी करण्यासाठी ते viagraसारख्या गोळ्या औषधी घेतात. आणि खरोखर तुम्हाला मी सांगतो, इथंच ते चुकी करून बसतात. कारण काय आहे की या गोळ्यांची काही कालांतरानं सवय लागून जाते आणि ती सवय इतकी म्हणजे भयंकर असते की तुम्हाला नॉर्मल इरेक्शन तुम्हाला येतच नाही जोपर्यंत तुम्ही viagraसारख्या औषधी घेत नाही. आणि viagraसारख्या औषधी असे असतात की सुरुवातीला डोस कमी असतो, पण बरीच लोकं असे असतात की शंभर पॉवरची टॅबलेट घेऊन आपल्या पार्टनरला खुश करण्यासाठी ते कंझ्युम करत असतात. तर मित्रांनो, असं न करता तुम्हाला यंग एजमध्ये viagraसारख्या औषधांची गरजच नसते. आणि तुम्हाला या व्हिडिओद्वारा मी तुम्हाला एक रिक्वेस्ट करतो की जरी तुम्हाला जर सिल्डेनाफिल आणि टाडालाफिल याच्यासारखी औषधी तुमची घ्यायची इच्छा असेल तर तुम्ही कोणत्या मित्रांचा सल्ला किंवा केमिस्टचा सल्ला न ऐकता तुमच्या शहरातील कोणी जर क्वालिफाईड Sexologist असेल किंवा तुमचे फॅमिली डॉक्टर असेल त्यांना विचारून तुम्ही एकदम लो डोसमध्ये घेऊन तितकंच बेनिफिट तुम्हाला मिळू शकतं जितकं तुम्ही शंभर पॉवरची औषधी घेऊन तुम्ही सेक्च्युअल ॲक्टिव्हिटी करायला प्रयत्न करता. तर मित्रांनो, माझा बोलण्याचा उद्देश असा आहे की बऱ्याच वेळा ह्या औषधी घेण्याची यंग एजमध्ये गरजच नसते, पण फक्त आपल्या पार्टनरला दोन ते तीन वेळा करण्यासाठी जर तुम्ही हे औषधी घेत असाल तर तुम्ही तुमच्या शरीराचं नुकसान करून बसत आहेत, इतकं आठवून ठेवा. कारण की याचं रेजिस्टन्सचं प्रमाण खूप जास्त वाढलेलं आहे आणि बरीच माझ्याकडं पेशंट येतात की डॉक्टर साहेब शंभर पॉवरची औषधी घेऊनसुद्धा पण माझं आता इरेक्शन येत नाही. तर अशा वेळेला तुम्हाला खूप महागडे उपचार करणं गरजेचं असतं. तर मित्रांनो, कोणतीही औषधी असो की डोक साधं डोकं दुखतं किंवा सर्दी खोकला ताप येतो किंवा काही आपल्या पोटामध्ये दुखतं तरी आपण डॉक्टरांना विचारल्याशिवाय औषधी घ्यायला नाही पाहिजे. तर त्याचप्रमाणे हे जी औषधी असतात हे खूप डेंजरस साईड इफेक्ट देणारी औषधी असतात. हे औषधी तुम्ही तुमच्या स्वतःच्या मनाने घेणं हे खूप चुकीचं ठरू शकतं आणि केव्हा केव्हा ते जीव घेणं पण होऊ शकतं. आज आपण ऐकतो, हल्ली पेपरमधून न्यूज ऐकतो की खूपच यंग एजमध्ये लोकांना अटॅक येतात. या अटॅक येण्याचं कारण एकच आहे की तुमची हृदयाची क्षमता जी असते त्या क्षमतेला या viagraसारख्या औषधी घेऊन वाढवून, त्या हृदयाचं कार्य वाढवून किंवा पंपिंग वाढवून जर तुम्ही कृत्रिमरित्या तुमच्या इंद्रियाकडचा रक्तपुरवठा वाढवण्याचा जर प्रयत्न करत असाल तर नक्कीच तुम्हाला हार्ट अटॅकसारख्या आजाराला तुम्हाला सामना करावा लागू शकतो. तर मित्रांनो, माझं सांगण्याचं तात्पर्य एकच आहे की फक्त आपल्या पार्टनरला खुश करण्यासाठी जर तुम्ही या viagraसारख्या औषधी घेत असाल ते तुम्ही स्टॉप करा. त्यापेक्षा तुम्ही तुमच्या शहरातील कोणत्याही क्वालिफाईड Sexologistचा सल्ला घ्या, त्यांच्याकडून प्रॉपर काउन्सिलिंग करून घ्या, ते तुम्हाला योग्य ते मार्गदर्शन करतील आणि ह्या साईड इफेक्टपासून तुम्हाला नक्कीच तुम्हाला दूर ठेवतील. तर मित्रांनो, खरोखर माझा व्हिडिओ आवडला असेल तर नक्की लाईक करा, शेअर करा आणि आपल्या जवळच्या मित्रांना पाठवा. धन्यवाद.